गणपती बाप्पा.
गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला.
नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गरीतला मी या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, गणेशोत्सव जवळ आल्यानंतर प्रत्येकाला एक काळजी असते की यंदाचं घरगुती गणेशोत्सव आगमनाची तयारी कशी असावी, बाप्पाची सजावट कशी असावी. सध्या बाजारामध्ये विविध प्रकारची मखरं सहज उपलब्ध असतात, पण जे खरोखरच मनापासून हौशी आहेत आणि ज्यांना असं काहीतरी क्रिएटिव्ह करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच माहितीपूर्ण असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण मागील काही वर्षांपूर्वी आपल्या घरी गणपती बाप्पाच्या आगमनाला कशा प्रकारची सजावट केलेली आणि त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य आपण वापरलेलं ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. व्हिडिओचं चित्रीकरण साधारणतः 2 ते 3 वर्षापूर्वीचं आहे, पण आपण यंदा बाप्पाच्या आगमनापूर्वी आपण हे सगळे जे जुने व्हिडिओ आहेत, जे मागील आपल्या 2-3 वर्षाचे आहेत, ते आपण व्यवस्थित त्यांना पुन्हा अलाईन करून आपल्या भेटीसाठी आणत आहोत. तर नक्कीच एक माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्याला यातून पाहता येतील आणि आपल्याला बाप्पाच्या सजावटीसाठी एक छान एक मार्गदर्शन होईल, आपल्याला एक आयडिया मिळेल. तर आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हे आपले स्लॉटेड अँगल आहेत. आपण मागच्या वर्षी याचा एक छान व्हिडिओ बनवलेला की मुंबईसारख्या ठिकाणी या स्लॉटेड अँगलच्या पट्ट्यांचा वापर करून आपण छान सजावट करू शकतो. जोडायला सोपे असतात आणि जागा देखील कमी लागते. आणि जेव्हा आपलं काम होतं म्हणजे गणेशोत्सव झाल्यानंतर आपण या पट्ट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित नीट अशा बांधून एका पोटमाळ्यावरती वगैरे ठेवू शकतो. तर या पट्ट्या आहेत, आपण आता ते आता सगळ्या पूर्ण काढणार आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे आपण जी सुरुवातीची तयारी आहे, जे आपल्याला जे आपलं आकार आहे सजावटीचं 4x3चं, त्या आकाराने आपण या जोडणार आहोत. त्याच्यावरती मग प्लाय ठेवणार आहोत आणि आपल्याला एक एक या गोष्टी बघता येतील. तर पप्पा इथे सगळे या गोष्टी आता हे करतायत, तयारीला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तिकडनं
थांब थांब बाबू थांब.
बस मग झाल्यावर.
हा आपला पूर्ण टेबल. ओके, हे आपण बाजू अशी घेतो, हा क्रॉस, हा क्रॉस,
हे दोन दाबले.
ही मागची हे बाजू ती पूर्ण ती हे करायची,
दाबू त्या
म्हणजे साधं.
पाटचा पाट पूर्ण तो तेवढा, हा दोन साईडचा सोडून.
बटन सरळ करू.
हां, इकडे पण येणार, या कोपऱ्यावरती पण तशी डिझाईन येणार, कारण इकडचं लावायचं तर क्रॉस लावायचं.
आजी गेली सरळ.
हां
ओके,
त्या पाठीमागे
इथे एक खांब दाखवायचा आहे,
हां,
एवढी.
इथे
आता पाठी आहे,
ते खांब, आणि हे पुढे
हा कुठे
पाठी आहे इकडे आहे.
पुढे खांब,
पुढे
साईडला एक
पुढे आण पाटे आणतो.
एवढा पॅक झाला. हा समोर इकडे तर नेहमीप्रमाणे इथे मध्ये ते शस्त्र आणि शास्त्राचं वगैरे दाखवा काहीतरी चित्र. ओके, त्यामधलं आपलं गणपतीचं हे पूर्ण.
गणपती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता ॲडजस्ट आपल्याला हे पाटाच्या साईजप्रमाणे इथला भाग करावा लागेल.
पाटाप्रमाणे.
हां,
चिकटवत आहे का त्याच्यावर?
फक्त हे चिपकवणार आहे, त्यानंतर जेवायला बसू आम्ही पण. आपण यावर्षी महाल करतो आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याला छत दाखवायचं आहे. त्या छतासाठी आपण तो तसा वेगळ्या पद्धतीचा कागद आणला आहे. तर आपण आधीच हा फेविकॉल लावून हा पिवळ्या रंगाचा कागद चिपकवून घेतोय, जेणेकरून आपल्याला पुढे जो कागद लावणार आहोत तो पारदर्शक असल्याने तो याच्यावरती ठळक दिसेल.
तार लागली तर काका, तार लागली तर.
लागली तर परत बोटात घालावी लागेल का? जुनी झाली की बोटात झाली.
चैतन्य गावी गेला काय?
चैतन्य भाऊ गावी गेला. फोन आला होता. मी भेटली गाडी जरा रिकामी आहे गाडी.
कमी आहे.
सुट्टी भेटली पण त्याला एवढी.
हो ना, मी पण जरा तेच बोलणार.
365 दिवस ज्याची आपण सर्व आतुरतेने वाट बघतोय तो क्षण आता जवळ आलेला आहे. आता थोड्याच वेळात आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होईल आणि ही यंदाची या वर्षीची मखर सजावट. मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरच्या बाप्पाची 2022 सालची जी सजावट केलेली, बाप्पाची जी आरास केलेली, ती आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होता. व्हिडिओच्या चित्रीकरणादरम्यान बऱ्याचशा गोष्टी चित्रीकरण करण्याच्या राहून गेल्या, कारण बाप्पाच्या आगमनाची तयारी आणि सजावटीसाठी असलेला वेळ याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी काही वेळेस अनावधानाने चित्रीकरण करण्याच्या राहून जातात. परंतु एक माहिती, एक संकल्पना, एक विचार आपल्यापर्यंत या निमित्ताने पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. नक्कीच यातनं आपण काही आयडिया घेऊन येणाऱ्या आपल्या 2025 सालच्या बाप्पाच्या आगमनासाठी ही सुंदर सजावटीची संकल्पना आपणही राबवू शकता. आणि येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण आपल्या त्यानंतरचे जे बाप्पा आहेत, कारण आपण 2022 सालचा हा व्हिडिओ केला, तर 23-24ची जी आपली बाप्पाची सुंदर आरास होती, ज्या संकल्पना होत्या त्या आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने पुढे देखील आपल्याला दाखवण्याचा आमचा प्रयत्न असेल. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर ViGaMi चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला येतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.